नवीन होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे गृहराज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील आमदार शिवाजी कर्डिले आणि स्नेहलता कोल्हे यांचा सुद्धा मंत्रिमंडळामध्ये विचार होण्याची शक्यता आहे.
मंत्रिमंडळ विस्ताराचे वारे वाहू लागताच नगरचे राजकारण पुन्हा सचेत झाले आहेत. 20 ते 25 जून दरम्यान होणाऱ्या संभाव्य विस्तारात पालकमंत्री राम शिंदे यांची कॅबिनेटपदी बढतीची दाट शक्यता आहे. दरम्यान जिल्ह्याच्या वाट्याला आणखी 2 मंत्रिपदे यावीत असा सूर भाजपातून उमटू लागलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संधी दिलीच तर जिल्ह्यातून आमदार शिवाजी कर्डिले आणि आमदार स्नेहलता कोल्हे यांचे नाव पुढे येण्याची शक्यता पुन्हा चर्चेत आली आहे. एकनाथ खडसे राजीनामा प्रकरणानंतर आता मंत्रिमंडळ खांदेपालट आणि विस्ताराची चर्चा सुरू झाली आहे. विस्ताराची परवानगी फडणवीस यांनी राष्ट्रीय नेतृत्वाकडून आधीच घेऊन ठेवल्याचे म्हटले जाते. 18 आणि 19 जून रोजी पुण्यात भाजपाची कार्यकारिणी बैठक होईल. या बैठकीनंतर विस्ताराची दाट शक्यता व्यक्त केली जाते. मात्र या विस्ताराला भाजप सेना वादाची किनार असणार आहे. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.